अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. सर्वांच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी लवकरात लवकर पूर्ण करो. स्वामींचरणी मी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजचा व्हिडिओ मी घेऊन आले आहे तो म्हणजे आलेलं हे जे वर्ष आहे म्हणजे दोन हजार सव्वीस हे वर्ष, तर हे वर्ष कोणकोणत्या राशींसाठी चांगलं जाणार आहे, तर संपूर्ण राशी जे आहेत त्या सर्व संपूर्ण राशींचे राशी भविष्य, वर्षभराचे राशी भविष्य मी घेऊन आलेले आहे. तर संपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनेलवर नवीन आला असाल किंवा माझा आवाज तुम्ही सर्वप्रथमच ऐकत असाल तर भक्तीची शक्ती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला एक लाईक अवश्य करा. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. तर बघा, दोन हजार सव्वीस हे वर्ष तुमच्यासाठी कसं असेल, तर संपूर्ण बारा राशींचं राशी भविष्य आपण जाणून तर घेणार आहोत. प्रत्येकाला अशी इच्छा असते, अशी आस असते, प्रत्येकाला वाटतं की आपल्या भविष्यात, आपल्या आयुष्यात काय घडणार आहे ह्याची थोडी तरी चाहूल आपल्याला असावी, अशी सगळ्यालाच आवड असते. आणि ज्यांचा विश्वास असेल त्यांनीच व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. ज्यांना राशी भविष्यावर विश्वास नसेल त्यांनी व्हिडिओ स्किप केला तरीही काही हरकत नाही. चला तर मग राशी भविष्यामध्ये पहिली राशी मेष राशी ह्यांचे भविष्य आपण जाणून घेऊया. तर हे दोन हजार सव्वीस हे वर्ष मेष राशींसाठी कठोर परिश्रम, आत्मविश्वास आणि प्रगतिशील असणार आहे. नवीन करिअरच्या संधी निर्माण होऊ शकतात. विचारपूर्वक घेतलेले निर्णय तुम्हाला योग्य दिशेने नेतील. तुमची आर्थिक परिस्थिती हळूहळू मजबूत होणार आहे. नातेसंबंधामध्ये स्पष्ट संवाद आणि प्रामाणिकपणा अवश्य असणार आहे. तर ही होती मेष राशीविषयी राशी भविष्य जे दोन हजार सव्वीस तुम्हाला कसे जाणार आहे त्याबद्दल. तर नक्कीच काळजी घ्या. तर नंबर दोन ती म्हणजे वृषभ राशी. हे वर्ष वृषभ राशींसाठी नफा घेऊन येणार आहे. तुमच्या नोकरी आणि व्यवसायात तुम्हाला विश्वासार्ह प्रगती दिसण्याची शक्यता आहे. संपत्ती जमा करण्याच्या चांगल्या संधी उपलब्ध होऊ शकतात. कामात टाळाटाळ मात्र करू नका, हे केल्याने नुकसान होऊ शकते. आणि प्रेमसंबंधावर विश्वास वाढणार आहे. तर ही होती वृषभ राशींसाठी माहिती. तर पुढची राशी आहे ती म्हणजे मिथुन. दोन हजार सव्वीस हे वर्ष मिथुन राशींच्या लोकांसाठी शिकण्याचे आणि प्रगतीचे वर्ष ठरणार आहे.
त्याचबरोबर यावर्षी तुम्हाला प्रवास, संघर्ष, संबंध आणि संभाषण फायदेशीर ठरणार आहे. प्रवास घडणार आहे. तुमच्या प्रेमजीवनात संवाद महत्त्वाचा असेल. गैरसमज टाळण्यासाठी मोकळेपणाने बोलणे गरजेचे आहे. त्याचबरोबर ज्यांचे लग्न ठरत नसेल त्यांचेसुद्धा लग्न लवकरच जुळून येणार आहेत. त्याचबरोबर करिअरमध्ये बदल होणार आहे आणि नवीन जबाबदारी किंवा नवीन संधी घेऊन येऊ शकते. तर ही होती मिथुन रास. तर आत्ता बघणार आहोत पुढची राशी, ती म्हणजे कर्क राशी. यावर्षी कर्क राशीच्या लोकांना भावनिकदृष्ट्या बळकटी मिळणार आहे. कुटुंब आणि घराशी संबंधित काही चांगल्या बातम्या तुम्हाला मिळू शकतात. भविष्यात तुम्हाला तुमचा आत्मविश्वास जो आहे तो वाढणार आहे आणि वर्षात या वर्षात तुम्हाला खर्चावर नियंत्रण ठेवणे गरजेचे आहे. नातेसंबंधामध्ये समजूतदारपणा आणि जवळीकता वाढेल. सिंह राशी. आता आपण बघणार आहोत सिंह राशीच्या लोकांसाठी दोन हजार सव्वीस हे नेतृत्व आणि ओळख त्याचबरोबर प्रगतीचे असणार आहे. कामाच्या ठिकाणी प्रतिष्ठा वाढण्याची शक्यता आहे. प्रेमामध्ये आकर्षण वाढेल, मात्र अहंकारामुळे नातेसंबंधामध्ये अंतर निर्माण होऊ शकतं. आता आहे कन्या राशी. कन्या राशी हे वर्ष या राशीच्या लोकांसाठी नियोजनबद्ध, शिस्त आणि कठोर परिश्रमाचे आहे. सातत्यपूर्ण तुमचे प्रयत्न तुमच्या कारकिर्दीत यशस्वी होणार आहेत. संपत्तीत हळूहळू वाढणार आहे. व्यावहारिक विचार नातेसंबंधामध्ये उपयुक्त ठरणार आहेत. भावनांमध्ये वाहून जाणं टाळा. आरोग्य सुधारण्याची शक्यता आहे. पुढची राशी तूळ. यावर्षी तूळ राशीच्या लोकांसाठी संतुलन महत्त्वाचं ठरणार आहे. करिअरमध्ये स्थिरता वाढण्याची शक्यता आहे. प्रेमात विश्वास हळूहळू वाढणार आहे. जोडीदाराचे सोबतचे नातेसंबंध अधिक दृढ होण्याची शक्यता आहे. आर्थिक निर्णय विचारपूर्वक घेणे खूप महत्त्वाचे आहे. आता पुढची राशी वृश्चिक राशी. दोन हजार सव्वीस हे वर्ष वृश्चिक राशींच्या लोकांसाठी आत्मपरीक्षणाचे आणि बदलाचं वर्ष आहे. करिअरमध्ये बदल किंवा नवीन सुरुवात होण्याची दाट शक्यता आहे. आर्थिक लाभ संभवतो आणि धोकादायक गुंतवणूक टाळणे महत्त्वाचे आहे.
पुढची राशी धनुराशी. दोन हजार सव्वीस हे वर्ष धनुराशीसाठी उत्साह, समाधानाने भरलेलं आहे. नवीन योजना सुरू होऊ शकतात. अभ्यास, प्रवास आणि करिअरमध्ये थोडं जरा जास्त लक्ष द्यावे लागणार आहे. त्याचबरोबर नवीन विचार फायदेशीर ठरणार आहेत. नातेसंबंधातील संबंध हे वाढणार आहेत. त्याचबरोबर तुम्ही प्रेमात पडाल. पुढची राशी आहे मकर राशी. तर मकर राशीचे जातकांसाठी हे वर्ष खूप बदलाचं असणार आहे. तुमच्या कारकिर्दीत नवीन कल्पना आणि नवीन विचार फायदेशीर ठरतील. नवीन संधी उघडू शकतील आणि नवीन विचार फायदेशीर ठरतील. तुमच्या जीवनात प्रेम ह्याला स्पष्टता आवश्यकता असणार आहे. त्याचबरोबर तुमचे नातेसंबंधात भाषण संभाषण असणे गरजेचे आहे. जर संभाषण केले नाही तर अनेक समस्या निर्माण होऊ शकतात. कुंभ राशी दोन हजार सव्वीस हे वर्ष कुंभ राशींसाठी बदलाचं असणार आहे. हे वर्ष तुमच्या कारकिर्दीची नवीन कल्पना आणि नवीन विचार फायदेशीर ठरणार आहेत. नवीन संधी उपलब्ध होतील. तुमचे प्रेम जीवनात स्पष्टता आवश्यक असणार आहे आणि अपूर्ण संभाषणाने अनेक समस्या निर्माण होऊ शकतात. पुढची रास आहे मीन राशी. मीन राशीसाठी हेच वर्ष भावनिकदृष्ट्या सकारात्मक राहणार आहे. हळूहळू करिअरमध्ये यश मिळवण्याची शक्यता आहे. कठोर परिश्रमाचे फळ मिळेल. पैशाचा प्रवाह चांगला राहील आणि तुमची आर्थिक परिस्थिती ही संतुलित राहील. हे आहे या वर्षीचे म्हणजे दोन हजार सव्वीस या वर्षाचे राशी भविष्य. हे वर्षभर तुम्हाला ह्या गोष्टी लक्षात ठेवायला पा हव्या आहेत. तर हे राशी भविष्य कोणाकोणाला आवडले किंवा ह्याविषयी तुम्हाला काही प्रश्न असेल तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. बाकी व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक अवश्य करा. त्याचबरोबर कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा.